तर आता आपण बघणार आहे विंटर ट्रिपला काय काय कपडे पाय लागतात. Thermal Shirt पॅन्ट येतात, ती Thermal Shirt घालायचा. याच्यावर येणार टी शर्ट, शक्यतो फुल स्लीवचा टी शर्ट असावा. त्याच्यानंतर येतं हे फ्लीस फ्लीस जॅकेट. हे गरम खूप असतं आणि आपल्याकडं जो वुलन जॅकेट असतं त्याच्यापेक्षा वजनाला आणि साईजला कमी असतं. आता त्याच्यावर हे येणार डाऊन जॅकेट. हे वर अप्पर लेअर झाली. खाली तुम्हाला बॉटमला एक Thermal pant येणार आणि त्या पॅन्टच्या वर एक विंडप्रूफ पॅन्ट पाहिजे. जीनची पॅन्ट नुसतीच दिसायला जाड आहे, पण ती ॲक्च्युली ह्या होल्समुळं ती थंडीसाठी तेवढी उपयोगी नाही. बॉटमला तुम्हाला रात्री झोपताना उलन सॉक्स पाहिजेत आणि दिवसभर कॉटन क्विक ड्रायचे कॉटन सॉक्स पाहिजेत आणि त्याच्यावर हे असे शूज पाहिजेत. गळ्याच्या प्रोटेक्शनसाठी हे नेक प्रोटेक्शनसाठी हे पाहिजे. त्याच्यावर डोक्याच्या प्रोटेक्शनला एक चांगली उलन कॅप पाहिजे आणि ही तर कानावर तुमच्या दोन लेअर आल्या पाहिजेत अशा, जेणेकरून तुम्ही पॅक राहताय. खूप थंडी वाजायला लागली वर करायचं, नाहीतर हे असं खाली ठेवायचं. आता राहिलं हात. हाताच्या प्रोटेक्शनसाठी तुम्हाला हे हँड ग्लोव्ज आहेत, पण हे जे आहे हे नुसतं वॉटर रेझिस्टन्स नाही आहे, फक्त थंडीपासून प्रोटेक्ट करणार. पण ह्याच्याने जर बर्फ वगैरे उचलला तर त्याचं पाणी हे जाऊन ओलं होणार. पण आम्ही आता हे पोरांना असलेच दोन तीन दोन तीन आणलेत शंभर शंभर रुपयेवाले. तर अशा पद्धतीने तयारी करून तुम्ही विंटर ट्रेक करू शकता हिमालयामध्ये.